नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या पक्षाचा दसरा मेळाव्यासाठी मैदान ठरवण्यात आलं आहे. यंदाचा दसरा हा जोरदार रंगणार आहे, कारण यंदा 3 जणांचा दसरा मेळावा होणार आहे. त्यामुळे दसऱ्याला राजकीय तुफान फटकेबाजी होणार हे स्पष्ट आहे. शिवसेनेमध्ये दसरा मेळाव्याची परंपरा सुरू असून आता शिवसेनेचे 2 दसरा मेळावा होतात. शिवसेनेमध्ये बंडाची राजकारण चालू झाल्यापासून ठाकरे गटाचा आणि शिंदे गटाचा असे 2 दसरा मेळावा होत असताना आता शिंदे गटाचा दसरा मेळाव्याचे ठिकाण ठरले आहे. दसरा मेळावा हा राजकीय वर्तुळामध्ये महत्वाचा मानला जात आहे. तर शिवसेनेच्या शिंदे गट आणि ठाकरे गटामध्ये दसरा मेळावा होणार आहे. शिवसेनेचा दसरा मेळावा हा शिवाजी पार्क येथे पार पडणार आहे. मात्र आता 2 दसरा मेळावा झाल्यापासून कोणत्या गटाला कोणते मैदान गाजवायला मिळते याकडे मात्र सर्वांचेच लक्ष लागले आहे. बीकेसी मैदानावर शिंदे गटाचा मेळावा होणार आहे. बीकेसी मैदानावर शिंदे गटाच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची जोरदार तयारी देखील चालू आहे. बीकेसी मैदानावर शिंदे गटाच्या नेत्यांनी जोरदार तयारी देखील सुरू केली आहे. यंदाची मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा तिसरा मेळावा होणार आहे. या मेळाव्यासाठी बीकेसी मैदानावर 40,000 लोकांची बैठक व्यवस्था करण्यात येणार आहे. शिंदे गटाला पहिला दसरा मेळावा बीकेसी मध्ये झाला होता. त्यानंतर झालेला दुसरा मेळावा हा आझाद मैदानावर घेण्यात आला होता. त्यानंतर आता तिसरा दसरा मेळावा हा शिंदे गटाकडून बीकेसी मैदानावर ठरवण्यात आला आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.